नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळा या संस्थेच्या शिक्षक दिनाच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर 6, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
लायन्स क्लब ऑफ लोणावळा या संस्थेच्या मार्फत नुकतेच शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांना सन्मानित करण्यात आले व त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. लोणावळ्यातील ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयात हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी शांती सदन शाळेतील 20 शिक्षकांचा सन्मानपत्र व भेटवस्तू देऊन त्यांना गौरवण्यात आले. शिक्षक दिनानिमित्त केलेला हा सन्मान आमच्यासाठी अत्यंत सन्माननीय व अभिमानास्पद आहे, असे उद्गार शिक्षकांनी काढले. या कार्यक्रमाला लायन्स क्लबच्या अध्यक्षा साधना टाटिया, सचिव सारिका अग्रवाल, खजिनदार सुमित भडेशिया, आनंद अग्रवाल, जेबी सिंग बक्षी, दिव्या शेट्टी, डॉक्टर ममता काळे, श्रुती शहा आदी जण उपस्थित होते. यावेळी लायन्स साधना टाटिया यांनी आपले विचार व्यक्त केले. तसंच जेबी सिंग बक्षी यांनी लायन्स क्लबबद्दल माहिती दिली. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.